धडगाव तालुक्यातील नर्मदा काठावरील दुर्गम भागात असलेल्या सावऱ्यादिगर गावाचे सरपंच यांचे अपहरण करून जबरदस्तीने नेल्याची धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अपहरण करत 800 किलोमीटर घेऊन जात सरपंचाला डांबून ठेवण्यात आलं होतं. अखेर आदिवासी जनजागृती टीम आणि धडगाव पोलिसांच्या सतर्कतेमुळे अवघ्या 24 तासात सरपंचांची सुटका करण्यात यश आले असून या प्रकरणाने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवून दिली आहे. अपहरण करण्यात आलेल्या सरपंच सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील येडेनिपाणी येथील ऊसतोड ठेकेदार पोपट दिलीप शेवाळे आणि त्यांचे दोन भाऊ तसेच दोन साथीदारांनी मिळून स्थानिक दोन लोकांचे सहकार्य घेऊन अपहरण केल्याचं उघड झाले आहे. ठेकेदारांचे धडगाव तालुक्यातील अन्य लोकांसोबत झालेल्या व्यवहारातून अडकलेले पैसे काढण्यासाठी गावाचा सरपंचला अपहरण करत गायीच्या गोठ्यात डांबून ठेवण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. सिने स्टाईल प्रमाणे या सरपंचाचे अपहरण करताना त्यांना फसवून गाडीत बसवले गेले आणि त्यानंतर त्यांच्यावर जबरदस्तीने मारहाण करण्यात आली. त्यांच्या दोन्ही हातांना मागे बांधून रस्ताभर त्यांना मारहाण केली जात होती. या प्रकरणाने सरपंचाच्या कुटुंबियांसह गावकरी संतप्त झाले होते आणि पोलिसांवर तातडीने कार्यवाहीचा दबाव निर्माण झाला. घटनेनंतर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्र फिरवली आणि गुन्हेगारांचा माग काढत 24 तासांच्या आत सरपंचांची सुटका करण्यात यश मिळवले. अपहरण प्रकरणातील सर्व आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. या घटनेनंतर धडगाव तालुक्यात तीव्र संतापाची लाट उसळली. गावकऱ्यांनी सरपंचाच्या अपहरणाचा तीव्र निषेध व्यक्त केला असून यापुढे अशा घटना टाळण्यासाठी पोलिसांनी अधिक दक्ष राहावे अशी मागणी करण्यात येत आहे. MDTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राहुल सुतार, धडगाव.
मी धडगावला बाजारासाठी व माझ्या शासकीय कामासाठी धडगावला आलो होतो. धडगावहून घरी जात असताना मला काही बाहेरच्या लोकांनी अचानक उचलून अपहरण केलं आणि गाडीत जबरदस्तीने टाकलं. गाडीत टाकून हातपाय बांधण्यात आले आणि गाडी लॉक करून पुढे चालताना मला खूप मारहाण करण्यात आली, खूप त्रास दिला, खूप शिवीगाळ करण्यात आली. परंतु मी त्या लोकांना विचारत होतो की मला कशासाठी उचललं, परंतु त्याने सांगितलं नाही, मारहाणच करत होते आणि शिवीगाळ करत होते. मी पुढे जाऊन मनमाड येथे पोलिसांची मदत मागितली, पोलिसांनी सुद्धा मला मदत केली नाही. आणि तेथून धडगावपासून सांगली जिल्ह्यातील येडपाणी गाव आहे, 800 किलोमीटर दूर आहे, तेथे जाऊन मला गायगोठ्यात हातपाय बांधून ठेवण्यात आलं. गाईचं शेण उचलण्यास सांगण्यात आलं, साफसफाई करण्यात, त्या गोठ्याची साफसफाई करायला लावली. असं खूप त्रास दिला होता मला. मग तेथे जाऊन त्या लोकांना विचारलं मी की मला नेमकं कशासाठी तुम्ही उचलून आणलं, तेव्हा ते लोक सांगायचे की तुझ्या गावातले आणि तुझ्या गावाच्या आसपास जे गाव आहेत त्या गावातील काही लोकांनी आमच्याकडनं पैसे घेतले आहेत, ते पैसे काढण्यासाठी तुला उचलून आणलं आहे. मग मी त्यांना सांगितलं की मग त्यांनाच उचललं असताना मला कशासाठी, तेव्हा ते लोक सांगायचे की तुला उचललं तर आमचे पैसे निघतील, नाही तर लेबर निघतील. परंतु माझा त्यांच्याशी काहीही घेणं देणं नव्हतं, त्यांच्याकडनं मी पैसेही घेतले नव्हते. ते ज्या लोकांना पैसे देत होते तिथं मी हजर सुद्धा नव्हतो. परंतु मला मग मी तेथून त्यांच्या मोबाईलवरून माझ्या घरच्या लोकांना, भाऊला, वडिलांना सांगितलं की माझं असं नसं झालं आहे, मला बळजबरीने सांगली जिल्ह्यातील लोकांनी इथं आणून ठेवलं आहे. तेव्हा माझ्या वडिलांनी व भाऊंनी आदिवासी जनजागृती टीमला कळवलं आणि सुभाष आप्पा म्हणून आमचे सामाजिक कार्यकर्ता आहेत त्यांना कळवलं आणि तेव्हा त्या लोकांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आणि तेथून आदिवासी जनजागृती टीम आणि सामाजिक कार्यकर्ते सुभाष आप्पा आणि धडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी माझ्यापर्यंत पोहोचले आणि मला सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
रात्री 9 वाजेला कळालं. 9ला दिलाचाच कॉल आला की माझं अपहरण झालेलं आहे म्हणून. आणि जनजागृती टीम परत पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि पोलीस स्टेशनहून फिर्याद देण्यात आली आणि फिर्यादला थोडा विलंब लागला. त्यानंतर फिर्याद झाल्यावर सामाजिक कार्यकर्ते सुभाष पावरा होते आणि आदिवासी जनजागृती पूर्ण टीम आणि पोलिसांसमेत दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी रात्री ही पूर्ण टीम निघाली आणि सांगलीला जिथं या दिलीप सरपंचाला डांबून ठेवलं होतं त्या गावामध्ये आम्ही पोचलो. तिथल्या पोलीस स्टेशनचे काही पोलीस कॉन्स्टेबल आमच्यासोबत होते आणि पूर्ण भीतीचं वातावरण होतं, पूर्ण गाव एकत्र आलेलं होतं तिथं. आणि ज्या दिलाला एका गाईच्या गोठ्यामध्ये त्यांनी कोंडून ठेवलेलं होतं. शेवटी त्यांना विनवणी केली, काही लोक तिथं जोर करत होते. पूर्ण हा प्रकार घडला. त्यानंतर <clears throat> त्यांना देखील पोलिसांनी समज दिली आणि त्यांनी आम्हाला दिलीप सरपंच आमच्या ताब्यात दिला आणि त्याला आम्ही सुखरूप घेऊन आलो इकडं. आता पुढील कारवाई पोलीस स्टेशन करते.